चला तर मंडळी, आज आपण पाहणार आहे ब्रेड कटलेट. दोन पद्धतीने आपण एकदम नवीन पद्धतीने मी शिकवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीची हाही रेसिपी आहे. आपण सकाळी या नाश्त्यामध्ये बनवून खाऊ शकतो. कितीही एमर्जन्सी असली तरी हे झटपट बनणारी रेसिपी आहे. तर हे ए आय के चॅनलला नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी माझ्या बघत राहा, एन्जॉय करत राहा. तर आज आपण बघणार आहे की आलू आणि ब्रेडपासून कसे कटलेट बनवायचे आहे दोन पद्धतीने. तर मी इथे चार बॉईल आलू घेतलेले आहे आणि एक सँडविच ब्रेड आहे आणि याला मी उकळून घेतलेले आहे. पहिल्यांदा साल वगैरे याची काढलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर क्वांटिटी इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे सँडविच ब्रेड आहे मोठ्या साईजचे, एकदम फ्रेश घ्यायचे आहे आपल्याला. तर चला याला पहिल्यांदा आपण कस करून घेऊ. इथे तुम्ही हाताने कस करू शकता याला, किंवा तुम्ही इथे कसणीचाही वापर करू शकता. तर मी इथे हातानेच याला थोडे बारीक कट करून घेणार आहे, पाहू शकता. तर मी इथे तिन्ही आलू कट केलेले आहे, हाताने चुरून घेतलेले आहे. तर आता घ्यायचे आहे आपल्याला इथे ब्रेड. तर ब्रेड मी इथे चार पाच घेणार आहे पहिल्यांदा, पाहू शकता. फ्रेश मोठ्या साईजचे घ्यायचे आहे आपल्याला. जर मोठ्या साईजचे नसले तरी कुठल्याही साईजची इथे ब्रेड वापरू शकता नॉर्मली. तर इथे मी एक ताट घेणार. आपल्याला मोठी प्लेट घ्यायची आहे इथे आणि हातानेच ब्रेडचे इथे तुकडे करून घ्यायचे आहे. जर मिक्सीमधून करायचे असेल तर करू शकता तुम्ही, पण मी अशाच पद्धतीने करणार आहे छोटे छोटे तुकडे. तर मी सर्व अशाच पद्धतीने दाखवते करून. तर सर्व आपण करून घेतलेले आहे. इथे उकळलेला आलू आपण इथे ॲड करत आहे. याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहे चार टीस्पून आपण. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर इथे तुम्ही बेसनाचा वापर करू शकता. जर बेसनही नसेल तर इथे तांदळाचं पीठ घालून इथे तुम्ही मस्त कटलेट बनवू शकता. तर इथे मी चार टीस्पून घेणार आहे हिरवी मिरचीचा ठेचा. तर दोनच टीस्पून इथे ॲड करणार आहे मी. तिखट मिरची आहे इथे, आवडीनुसार इथे तुम्ही तुमचे मसाले घालू शकता. तर इथे दोन चम्मच आहे अद्रक लसूणचा पेस्ट, मी एकच घालणार आहे. आणि इथे बारीक काट कट कट केलेली ही शिमला मिरची आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही तर स्किप करू शकता. तर इथे मोठ्या साईजचे मी दोन कांदे घेतलेले होते बारीक कट केलेले, हे सुद्धा घातलेले आहे. आपल्याला एक टीस्पून घालायचं आहे मीठ, हळद घालायची आहे आपल्याला अर्धा टीस्पून, अर्धाच टीस्पून घालायचा आहे गरम मसाला आणि अर्धा टीस्पून घालायचा आहे लाल मिरची पावडर. मी हिरवा मिरच्याचा ठेचा इथे घातलेला होता, त्याच्यामुळं जास्त घालणार नाही. आणि इथे आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि थोडंसं इथं कोथिंबीर वगैरे घालून घ्यायची आहे. जास्त घातली ना मस्त असा टेस्ट येतो आपल्या कटलेटमध्ये. आता इथे आपल्याला एका पोळीसारखा इथं डो तयार करायचा आहे, एकदम मस्त टाईट. हे बघू शकता दोन मिनटामध्ये मस्त असा डो आपण तयार केलेला आहे. तर हे रेडी झालेला आहे कटलेट बनवायसाठी. तर इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहे, मी दोन क्रम्स घेणार आहे इथे अलग क्वालिटीचे.
इथे मैदा घेतलेला आहे आणि मस्त असा पातळ इथं पेस्ट तयार करायचा आहे. आता इथे आपण घेतलेली आहे अजवाईन आणि कलौंजी. हे तुम्हाला कलौंजी नसेल आवडत तर नका टाकू, अजवाईनचा टेस्ट खूप छान येतो त्याच्यामुळे मी इथं घालत आहे. आणि थोडंसं आपल्याला अर्धा टीस्पून मीठ घालून याचा मस्त असा पातळ घोळ तयार करायचा आहे. तर इथे मी अर्धा गिलास पाणी घातलेलं आहे आणि एकदम मस्त असा पातळ आपल्याला इथे पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही दोन मिनिटांमध्ये तयार होऊन जातो. हे पाहू शकता तुम्ही मस्त असा पेस्ट तयार झालेला आहे. आता इथे हाताला तेल घालायचं आहे पहिल्यांदा, त्याच्यामुळे मस्त असा आपले कटलेट तयार होतात आणि चिपकतसुद्धा हाताले नाही. तर हे पाहू शकता मी एक गोळा घेतलेला आहे. इथे तुम्ही छोटा मोठा तुमच्या आवडीनुसार इथे कटलेट तयार करू शकता. तर मी मीडियम साईजचा इथे गोळा घेऊन तुम्हाला दाखवत आहे. हाताला पाहू शकता बिलकुल इथे काहीच चिपकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे कटलेट तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे मोठ्या साईजचे सुद्धा बनवू शकता. हे पाहू शकता जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही. तर मी दुसरा करून दाखवते तुम्हाला. हे पाहू शकता हाताला बिलकुल लागणार नाही आपला हे पेस्ट. जरा असा आपल्याला ऑइलचा हात घ्यायचा आहे बस, आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे करू शकता. तर मसाले पाहू शकता किती मस्त असा आपल्याला दिसत आहे आणि खाण्याला सुद्धा खूप टेस्टी लागतात. ते अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. बघा मी दोन एका साईजचे बनवलेले आहे, पुन्हा एक बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे मोठा छोटा गोळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बघू शकता मस्त असे हलके फुलके आपले सकाळचे गरमागरम नाश्ता तयार बनून जातो, जास्त वेळही लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व बनवून घेऊ. मी तुम्हाला एक डीप करून दाखवते. हे आपण मैद्याचा घोळ तयार केलेला आहे आणि हे क्रम्स आहे. आपल्याला सर्वात आधी मैद्याच्या पाण्यामध्ये याला टाकून घ्यायचे आहे. असं फिरून हलक्या हाताने घ्यायचं आणि क्रम्समध्ये याला डीप करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा छान मस्त असे कलर एकदम मस्त दिसतात कटलेट आणि वरचा जो भाग आहे एकदम क्रंची आणि आतमध्ये सॉफ्ट, खाण्याला खूप टेस्टी लागतो. हे बघा छान मस्त असा आपला डेकोरेट कटलेट बनवून तयार होतो. अशाच पद्धतीने मी दुसरा सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. छान मस्त असे आपले कटलेट एकदम टेस्टी, खायला सुद्धा खूप छान लागतो. नक्की एक वेळा बनवून बघा तुम्ही. हे बघा मी झूम करून सुद्धा दाखवते, एकदम मस्त झालेले आहे. हे तिसरा मी तिन्ही करून दाखवते. फटाफट अशाच पद्धतीने सर्व कटलेट तयार करून घ्यायचे आहे. आपल्याला कमीत कमी याचे बी वीस ते पंचवीस कटलेट बनवून तयार होतात. हे बघा छान मस्त असे याला डेकोरेट करण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. पाहू शकता अशाच पद्धतीने चला मी सर्व करून तुम्हाला दाखवते फटाफट. तेव्हा छान मस्त असे कटलेट तयार केलेले आहे. तर आता दहा मिनटं फक्त आपल्याला इथे फ्रीजमध्ये ठेवायचे आहे, मस्त सेट होतात. तर चला फ्रीजमध्ये ठेवून घेऊ आणि दुसरी तयारी करू आपण. इथे तीन ब्रेड घेतलेले आहे, आपण दुसरी पद्धत शिक शिकत आहे. इथे स शेजवान चटणी आणि हिरवी चटणीचा वापर करणार आहे आपण. शेजवान चटणी जी आहे तो homemade आहे माझी, तर तुम्हाला कशी बनवायची ते मला नक्की कळवा, मी तुम्हाला ही रेसिपी टाकणार आहे. तर एका ब्रेडला आपल्याला असे लावून घ्यायचे आहे शेजवान चटणी, त्याच्यामुळं मस्त आपल्याला दुसऱ्या मसाल्याची काहीच आवश्यकता नाही. इथे तुम्ही इथे कोणत्याही चटणीचा तुम्ही वापर करू शकता. जर तुमच्याजवळ टमाटरचं केचप असेल तर ही लावून तिथे मस्त स्लॅक वगैरे इथे टाकू शकता. मस्त छोटे छोटे व्हेजिटेबल वगैरेही टाकू शकता तुम्ही, किंवा चीज वगैरे ते पण. तर एका ब्रेडला आपल्याला लावून घ्यायची आहे हिरवी चटणी. ही गोड चटणी आहे हिरवी. कशी बनवायची तुम्हाला जर ही रेसिपी पाहायची असेल तर मला नक्की कळवा, मी नक्की टाकीन ही चटणीची रेसिपी. तर अशी आपल्याला दोन फोल्ड एक वर करायचे आहे आणि याला कट लावायचे आहे आपल्याला. कट तुमच्या आवडीनुसार इथे लावू शकता. तर मी इथे चार भाग करणार आहे. पाहू शकता मस्त असा कलरफुल दिसतो आपला. तर इथे दोन तुकडे अर्ध्याचे करणार आहे मी. असे चार एका पीसेसचे चार तुकडे आपल्याला करायचे आहे. बघू शकता मस्त असे खायला खूप छान लागतो, एकदम खट्टा मिठ्ठा स्वाद येतो, कारण की आपली हिरवी चटणी जी आहे तर गोड आहे आणि शेजवान चटणी थोडी चटकदार राहते, नमकीन राहते, त्याच्यामुळे मस्त असा स्वाद येतो दोन्ही चटणीमधून. हे बघा तुम्ही मस्त असे कट करून घ्यायचे आहे. कलरसुद्धा खूप छान दिसतो. तर अशा पद्धतीने सर्व कट लावून घेणार आहे मी. यालासुद्धा आपल्याला शेजवान चटणी आणि हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. हे बघा दोन्ही चटणी मी लावून घेतलेली आहे. याचीसुद्धा मी काप करणार आहे चार. पाहू शकता मस्त असे काप लावल्या जातात, हलके फुलके राहतात. चला तर सर्व आपले बनवून तयार झालेले आहेत. आता याला आपल्याला फ्राय करायचे आहेत, तर फटाफट आपण फ्राय करून घेऊ याला. तर मी इथे एक कढई घेतलेली आहे, याच्यामध्ये ऑइलसुद्धा घातलेलं आहे. पहिल्यांदा थोडंसं गरम झालेलं आहे, तर पाहू शकता. तर इथे आपल्याला एक एक कटलेट टाकून याला मस्त फ्राय करायचे आहे. तर इथे चार पाच इथे पीसेस माझ्या कढईमध्ये ॲड होतात. जर कढई मोठी असेल तर जास्त टाका आणि लहान असेल तर कमी टाका. आणि इथे सुरू आपल्याला गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. नंतर आपल्याला दोन मिनटानंतर आपल्याला एका साईडला एक मिनिट द्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडला एक मिनिट द्यायचे आहे. तर आता याला आपल्याला फिरून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असे सेकले गेलेले आहे आणि वरचा जो पार्ट आहे मस्त क्रंची होणार आहे आणि आतमध्ये सॉफ्ट होणार आहे. तर तुम्ही मीडियम गॅसवर याला फ्राय करा, त्याच्यामुळं मस्त असे क्रंची आपले कटलेट तयार होतात. तर आता इथे आपल्याला एक मिनिट दुसऱ्या साईडला द्यायचे आहे, त्याच्यामुळं मस्त असे आपले सर्व कटलेट बनवून तयार होतात फटाफट. तर अशाच पद्धतीने आपण सर्व इथे फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला.
चला तर दोन मिनटं झालेले आहे, पाहू शकता मस्त असे क्रंची झालेले आहेत आपले कटलेट. आता आपल्याला इथे काढून घ्यायचे आहे. जेव्हा थंडे होतात त्याच्या थंडे झाल्यानंतर याच्यामध्ये एकही थेंब तेलाचा राहणार नाही, कारण की एकदम आपण क्रंची तयार करत आहे कटलेट. पाहू शकता सध्या तुम्हाला इथे ऑइल दिसत असेल, पण दोन मिनिटांनंतर जेव्हा हे सोक झाल्यानंतर मस्त असे कटलेट आपले एकदम ड्राय होऊन जातील. तर अशाच पद्धतीने सर्व काढून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटत असेल की याच्यामध्ये ऑइल आहे तर तुम्ही इथे ऑइल असले तर दाबून इथे कटलेट बाहेर काढू शकता. मी तुम्हाला तेही पद्धत दाखवणार आहे. तर मी इथे काढून तुम्हाला तीन दाखवते आणि याला मस्त असा प्रेस करायचा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये एक्स्ट्राचं ऑइल जर राहिलं ना तर हे निघून जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे चाळून घ्यायचं आहे. हे पाहू शकता जरासं याच्यामध्ये ऑइल आहे एक्स्ट्राचं ते निघून जाणार आहे. तर पाहू शकता मी हे सुद्धा दाबून घेतलेले आहे. अशा पद्धतीने सर्व इथे मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने काढायचं आहे. ऑइल जर इथे तुम्हाला दिसत असेल तर तिथे तुम्ही दाबून घ्या. अशा पद्धतीने पूर्ण याच्यामधलं ऑइल निघून जाणार आहे, पाहू शकता. तर अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा बॅच आपल्याला इथं तयार करायची आहे. आता मी दुसरी बॅच याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. हे सुद्धा तशाच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. एक मिनिट आपल्याला एका साईडला द्यायचे आहे आणि एक मिनिट एका साईडला, असे दोन मिनिटं द्यायचे आहे आपल्याला कटलेट तयार करण्यासाठी. पाहू शकता मी हे दुसरी बॅचसुद्धा काढून घेत आहे आणि हे तिसरी बॅचसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व तयार केलेले आहे, तुम्हाला एका प्लेटमध्ये दाखवणार आहे काढून. तर आता दुसरी बॅच आपल्याला तयार करायची आहे. हे आपण कट केलेले आहे शेजवान चटणीचे. तर इथे आपल्याला नॉनस्टिक तवा किंवा कोणताही नॉर्मल तवा घेऊ शकता. हेच बॅटर आहे आपलं, सर्व तेच बॅटर आहे. चला तर आता आपल्याला हे तव्यावर मी घातलेलं आहे दोन टीस्पून ऑइल आणि याच बॅटरमध्ये मैद्याचे आपल्याला इथं डीप करायचं आहे. तसेही तुम्ही इथे फ्राय करू शकता बगैर बॅटरचे. तर इथे आपल्याला घालायचे आहे. तर मी एक इथे सँडविचसारखा एक तुकडा इथे ठेवलेला आहे, यालासुद्धा दुसऱ्याला मी डीप करणार आहे मैद्याच्या बॅटरमध्ये आणि यालासुद्धा इथे ॲड करणार आहे. आता मी इथे तीनच करणार आहे पहिल्यांदा तयार. तर अशाच पद्धतीने दुसरासुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे, पाहू शकता. आता इथे आपल्याला ऑइल घालायचं आहे. थोडं थोडं ऑइल घालून मस्त असं क्रंची करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपली मी हे तुम्हाला दुसरी बॅच याच्यासाठी दाखवत आहे की मस्त तुम्ही हेल्दी नाश्ता बनवून खाऊ शकता कमी तेलामध्ये. पाहू शकता जास्त वेळ लागत नाही यालासुद्धा. अशाच दोन मिनिटे आजूबाजूला इथे आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सर्व तयार करून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला फटाफट याच्यामुळे दाखवते की एकदम कमी वेळामध्ये तुम्ही बनवून खाऊ शकता, टाईम न घालवता. हे बघा तुम्ही, मस्त असा आपला क्रंची नाश्ता तयार होतो आणि हेल्दीसुद्धा कमी तेलामध्ये. अशाच पद्धतीने सर्व मी फ्राय करून तुम्हाला एका प्लेटमध्ये दाखवणार आहे सजून.
चला तर सर्व आपण इथे कटलेट तयार केलेले आहे. हे सुद्धा काढून घेते आणि एका प्लेटमध्ये मस्त असे जबरदस्त तुम्हाला दाखवते. हे बघा, छान असे आपण ब्रेड कटलेट बनवून तयार केलेले आहे. एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. पाहू शकता दोन्ही पद्धती तुम्हाला दाखवलेले आहे. दोन्ही सुद्धा हेल्दी आहे. याच्यामध्ये बिलकुल ऑइल नाही आहे. जरी आपण इथे ऑइलमध्ये फ्राय केले पण तुम्ही बघू शकता एकदम क्रंची आणि सॉफ्ट आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, हे सुद्धा कमी तेलामध्ये आपण याला फ्राय केलेले आहे आणि मसाला आपला जबरदस्त आहे. तुम्ही इथे कोणत्याही चटणीसोबत इथे खाऊ शकता. आणि हे बघा मस्त आतमध्ये एकदम मसाल्याची स्टफिंग आणि वरचा भाग क्रंची जबरदस्त आपला आजचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला कोणता नाश्ता आवडला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि असे स्टेप बाय स्टेप बनवून बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि खायलासुद्धा आवडेल, बनवायला तर आवडेलच आवडेल. तर चला तुम्हाला आजची रेसिपी मला कशी वाटली नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तुमच्या कोणत्याही आवडीनुसार चटणीसोबत इथे एन्जॉय करू शकता, तसेही खाऊ शकता. तर भेटू असेच झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत, अशाच नवनवीन रेसिपीसोबत. एन्जॉय करा मस्त, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.